तर इथं पाहू शकता चार वाजले आहे पहाटेचे चार. तर मला आहे ना पूर्ण रात्रभर झोप नव्हती, कारण का मला आहे ना अचानकपणे आहे ना म्हणजे तब्येत एकदम डाऊन झाली माझी रात्रीतून. पहिल्यांदा फक्त मला आहे ना असं डोकं वगैरे दुखत होतं, पण नंतरला पूर्ण बॉडी पेन व्हायला लागली. अचानक व्हायला लागलं असं का व्हायला लागलं ते मला काहीच कळत नव्हतं. खूप म्हणजे सगळे लोक झोप म्हणजे हे झोपले होते घरातले, पण मला मात्र झोप येत नव्हती. पूर्ण रात्रभर मी जागी होते आणि पूर्ण म्हणजे इतकी बॉडी पेन होत होतं ना की मला मी सांगूच शकत नव्हते. तर त्याच्यानंतर ना अचानकपणे मला सकाळी ना थंडी वाजायला लागली आणि डोकं वगैरे खूप दुखायला लागलं. तर म्हणजे आणि मुलीला शाळेत जायचं होतं, तर मी तिला बोलले शाळेत मी तुला पाठवते, म्हणजे माझी एक फ्रेंड आहे तिच्याबरोबर. तर बोलले नको मम्मा तुला बरं नाही वाटत, मग मी नाही जाणार स्कूलला, तर मी तुझी काळजी घेईल. तर पा म्हणजे कसं असतं ना, आपले जे रक्त आपण बोलतो ना, आपण आपले आपले बोलतो रक्ताचं ते रक्ताचंच, मग आपलं किती पण आपलं मूल ईदभर बोलतात ना, ईदभर असलं तरी आपलं आपल्यालाच कामाला येतं. तसंच काय आहे, म्हणजे माझी मुलगी बघा एवढी छोटी आहे, पण तिने दिवसभर मला म्हणजे इतकं माझं मला हातपाय वगैरे दुखत होता आणि मला इतका ताप आला होता ना का मला जवळ एकशे दोन ताप होता आणि त्याच्यामुळे ती मला सारख्या मिठाच्या पट्ट्या ठेवत होते. आणि डॉक्टर कोण आले होते, मी जाऊन डॉक्टर कोण येऊन म्हणजे माझे मिस्टर आले होते घरी ऑफिसला, ऑफिसवरून आले, मला डॉक्टर घेऊन गेले. आणि मग परत आल्यावरती मला ना खूप थंडी लागत होती, त्यामुळे ती सारखी मला ना पट्ट्या ठेवत होती मिठाच्या आणि तिला पण सर्दी झाली होती बरं का, तरी पण ती करत होती, काळजी घेत होती, सारखी पट्ट्या चेंज करत होती. पण अक्षरशः मला ना तिच्याकडे बघून असं रडायला येत होतं की म्हणजे आपणच जर आपण आहे म्हणून आज आपली मुलं आहे, तर आपण जर नसेल तर कसं होईल ह्या मुलांचं, म्हणजे आपल्या मुलाचं, कारण का कोणीच कोणाचं नाही इथं. आजारी पडल्यावरती कळतं की खरंच कोणीच कोणाचं नसतं. आणि खरंच म्हणजे अक्षरशः आहे ना किती आपण म्हटलो ना हे माझं हे तुझं, पण जे घरचे असतात ना, पण जेव्हा तुमच्या वाईट वेळ येते ना तेव्हाच समजतं की कोण आपला आणि कोण परका आहे. तर मला तर आत्ता तर म्हणजे मी लॉकडाऊनपासून ना खरंच खूप अनुभवले आपल्या लोकांना, म्हणजे स्वतःच्या घरातल्या लोकांनासुद्धा मी अनुभवले की असं काही असेल ना तर ती लोकं चार हात ना लांबच असतात आमच्यापासनं. तर संध्याकाळनंतरला ना मग माझे मिस्टर दुपारी घरी आले, नंतरला ना जेवण वगैरे त्यांनी बनवलं संध्याकाळचं. तर सकाळी तर मी बनवलं होतं कसं तरी. तर इथं पाहू शकता कुरडईची भाजी आणि भात बनवलेला मसाले भात. आणि मला तर ना जेवणच जात नव्हतं, आणि मग तिने पण खाल्लं.
दोन थांब.
तिने थोडे थोडे असे कपडे वगैरे धुतले, भांडे वगैरे घासले घरातले.
तू काय करतो?
तर इथं मग आम्ही जेवायला बसलो, पण मला काही जेवण जात नव्हतं. तर मी थोडंसं मग त्यांनी मला लोणचं दिलं, बोलले थोडंसं तोंडाला चव येईल, तर खाल्लं. त्याच्यानंतरला डॉक्टरांनी मेडिसिन दिलं तर ते सुद्धा मी खाल्ल्या.
माझं पण काढलं तीन मगाशी जेवण बनवताना असं वाकडं होऊन टिंगल वाकडं होऊन काढलेलं आहे.
नंतरला मग परत संध्याकाळी मला तसंच व्हायला लागलं परत. तर मग त्यांनी बोलले की ताप येत होता मला सारखा, म्हणून मग म्हटले गोळ्या देऊन पण ताप राहत नाही, म्हणून मग त्यांनी माझी नजर काढली. तर नजर म्हणजे असं असतं ना, आपले कोणी कोणाचं नसतं. आपण किती नवरा बायको एकमेकांशी भांडलो ना तरी पण नवरा आपल्यासाठी आणि बायको नवऱ्यासाठी एवढंच काही नातं असतं. तर त्यांनी पहिल्यांदाच बघा म्हणजे असं हे केलं. तर एक क्षण असतो तो. त्याच्यानंतरला मग रात्र पण अशीच गेली. दुसऱ्या दिवशी मला मग डॉक्टर बोलले तुला टायफॉइड झालेला आहे, त्याच्यामुळं तुला असं होतं आहे. तर म्हणजे पूर्ण मला जेवणच जात नव्हतं. तर मग नंतरला सलाईन वगैरे लावलं.